ए अमोलराव, अरे कुठं आहे तू?
हा बोला की. ऐक, गावातच आहे.
अख्खा गाव हुडकिलं मी तुला. बरं ऐक, महत्वाची गोष्ट आहे.
का फोन करायचा एखादा? बोला.
ती तालुक्याहून साहेब यायचे, ते गाव तपासायचे, ती त्यामुळे एक काम आहे तुझ्याकडे आता.
हा. हा बोला सरपंच.
कुठल्या आज गावातल्या माणसाला जाऊ द्यायचं नाही आज.
पण तुम्ही कशाला काळजी करताय, मी आहे की इथं.
अरे बाबा तू आहे त्याचं टेन्शन आहे.
सरपंच थोडा तरी विश्वास ठेवा राव आमच्यावर.
हाय बाबा तुझ्यावर विश्वास आहे माझा, तू नको टेन्शन घेऊ. पण ती साहेबाच तेवढं बघायचं बरं का, हा नाहीतर लय अवघड आहे बघ.
हा चालतंय चालतंय. होय होय.
तुझ्या आता काय करायचं आपल्याला? ए, अरे अरे, ती नाम्या, नाम्या, धर, धर, नाम्या.
हो सरपंच. अहो सरपंच त्याला जाऊ द्या.
अरे, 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 अरे.
हो, ते इथंच बसेल, लवकर जाऊ द्या त्याला.
ए उठ उठ उठ.
होय, नाही, पळतो जा.
अरे जाऊ देऊ नको रे, साहेब यायचं साहेब.
हा जाऊ द्या हो सरपंच, इथंच बसेल ती.
काय योजना दिलती, काय गावाची अवस्था आहे?
अरे बापरे, साहेब आली की काय किंवा. ओ साहेब इकडे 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 तिकडे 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 आता तिकडे तिकडे. ओ साहेब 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 भरला. मग साहेब कशी वाटली गावची एंट्री?
अरे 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 अरे, काय आहे तुमचं गाव? हा ये इकडे.
काय
इकडे म्हणतो ना तुला. हा इकडे.
तिथे मग सांगायचं सर काय ते.
इकडे म्हणतो ना. आणि गावचा सरपंच कोण आहे? हा
हो मी नाही हो,
बरं बाबा, तू नाही तर कोण आहे गावचा सरपंच? हा
मी सरपंच नाही, मला माहित नाही सरपंच फिरपंच काय असते ते.
तुला सरपंच म्हणजे काय माहित नाही?
नाही हो.
मतदान करता ना?
हो.
मग निवडणुकीमध्ये तुम्हाला कोणाला निवडून दिलं त्यावर गावाचा सरपंच ठरत असतो तो. हा
असं होय. चला मग नेतो सरपंचाकडे.
चला.
कायला काम मला ती नाम्या गेलाय तर साहेबाच तर लय टेन्शन यायलंय बघ. ए यार तू काय बघतो, सुपारी लाव एक.
अहो सरपंच, आपल्याकडे लक्ष द्या की थोडं, उधारी तेवढी.
किती आहे रे अशी तुझी? 15,000. पुढच्या तुझ्या योजनेतनं काढून देतो की तुझ्याकडे.
बघा बघा थोडं तेवढं आपलं.
हा देतो, टेन्शन नको घेऊ तू, सुपारी लाव आधी.
हो चालतं, लगेच देतो की.
कधी साहेब यायचा का आता, काय अवघड आहे बघ.
हो का?
तुला तू आधीच खाल्ले.
काय अशीच गाव तुमची व्यवस्था आहे? काय रस्ते तुमच्या गावचे नाले नाही, काय नाही. अहो बजेट आले वरनं. हा
काय सरपंच कसं आहे काय बघावं लागेल.
चला बघू काय म्हणतोय सरपंच. चला.
काय नाही बस.
गावाचं बघायचं कुठं बसतोय सरपंच? काय करतो?
आता असतील तर बसली ते.
कुठं आहे सर?
एक गाव मेरा और मैं इस गाव का.
कोण सिंगम?
नाही नाही सरपंच या की साहेब, साहेब चहा घेऊ आपण. चहा मागव, चहा मागव. ए नाम्या तिकडे बस.
हा
चल चल बस. हा मग बसा बसा बरं बसा.
बस.
बोला की साहेब, काय काम काढलं? ना ना निवांत बसा. चहाचं बघा, चहा चहा.
हो काका, चहा आणा लवकर.
ए तू बस तिथं. काय चालला का नाही चहा तू? असू द्या असू द्या मग. साहेब साहेब चहा प्या, चहा प्या, चहा. हळू प्या गरम आहे.
हो हो घ्या तुम्ही.
अरे तुझी बसायची स्टाईल बदल रे. ती असा बसलं की मला टेन्शनच येतंय बघ.
हा सरपंच, सरपंच
सरपंच
ते त्याला चहा द्या बरं पहिला. नीट बसतो आधी, मांडी घालून बस बरं. हे 5 मिनिटांना अजून तसंच बसतोय बघ. प्या प्या साहेब प्या.
हो तेवढं त्या नाम्याला चहा द्या आधी.
बसला रे, तसाच बसला ना आम्ही. साहेब काय सुपारी वगैरे घ्यायची का?
नको नको.
नाही साहेब, काय काम होतं?
तर सरपंच मी योजनेअंतर्गत आलतो तुमच्याकडे.
साहेब चला आपण घरीच बोलू, इथं लय माणसं आहेत.
चला. हो चला.
अमोलराव चला बरं. ए ना तू घरी जा.
हा आलो, 5 मिनिटात आलो.
नाम्या तू पुन्हा आला का? अमोलराव बघ बरं आलाय, त्याला तुझ्या पाया पडतो, बसायची स्टाईल तेवढी बद्दल रे. बरं बरं आता साहेब काय म्हणणं आहे?
तर सरपंच आपलं जे तुम्हाला बजेट दिलं 3 वर्षाखाली योजनेअंतर्गत, तर त्याची पाहणी करण्यासाठी मी तुमच्या गावी आलेलो आहे.
हा हा बर
हा तर ती पाहणी करूया आपण.
बर बर. त्याचं साहेब काय समजा त्याचं का नाही ते थोडं.
बोला सरपंच, तुम्ही मला करण्या सांगू नका. संडास दाखवा संडास.
साहेब, एवढा वाद घालायची काय गरज आहे? मग मी मगाच दाखवली असती की तुम्हाला संडास. इकडे गट गट गट, तिकडे पातळ पीठ पीठ पीठ.
सरपंच काय बोलतो बघा बघा ना.
अरे नाम्या, तुला काय अक्कल बिक्कल हाय का नाही? गप्प बस की जरा.
संडास बाथरूमचं बोलतोय मी, संडास बाथरूम दाखवा ना.
अहो मी तेच म्हणतोय की साहेब, तेच सांगतोय की मी.
हा, मग दाखवा ना. तर सरपंच सांगायचं नाही, दाखवायचं.
साहेब जरा थोडं ऐकून घ्या की.
सांगा कुठे आहे संडास?
साहेब तेच सांगतोय ना, आम्ही झटपट फट फंटॅस्टिक संडास बांधले.
कुठं आहे संडास बाथरूम? कुठं आहे?
अहो पण साहेब त्यात हेच पडलं की.
काय काय पडले?
अहो ते तेच पडलं बघा.
अहो ते काय सरपंच?
अहो तेच काय पडलं की.
अहो सरपंच मला सांगा ना जरा.
हो, म्हणून तर आम्ही पाण्याची बचत करतो, नाही तर काय.
नाही सर.
घ्या खापर आणि
ए
सरपंच तुम्ही मुद्द्याचं बोला बघा. का सरपंच करू कारवाई
साहेब लक्षात ठेवा, तुम्ही माझ्या गावात आहेत.
म्हणजे
तसं नाही हो, जरा इज्जत द्या की.
ए विषय काय?
काय ना हो, त्यांनी आमचे पैसे घेतले होते कामासाठी.
का हो सरपंच, पैसे घेतले होते यांच्याकडून तुम्ही?
घेतले घेतले. मला काय करायचं? पुन्हा बसलं रे. घ्या की धड परसादावर मिटून.
अरे बाबो, प्रसाद सर, सरपंच मला बी पाहिजे प्रसाद.
ए चल हल्ली दे ना. हात धुवून नाही ना बस खाली.
अरे बाबो, सगळ्याला प्रसाद देतात, मलाच देत नाही.
अरे पै, तुला काय देवळातला प्रसाद वाटला का रे?
अच्छा असं म्हणतो का?
काय सांगायचं साहेब, ह्या प्रसादावर तर सगळी कामं झालीत माझी.
हा अच्छा
काय म्हणला मग लय झाली म्हणजे.
मग बरोबर आहे सरपंच.
चालतंय. सरपंच तुमच्या गावची पाहणी मी बहुतेक केली वाटतंय.
हा ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. करा मारा शेरा मारा शेरा.
हो मारतो, शिफारस करतो. हा
अगो भयो साहेब धन्यवाद बर का.
हो चालतंय चालतंय.
आमच्या गावाला ग्राम स्वच्छतेचा पुरस्कार.
हो ना, हो ना,
आम्हाला पुढच्या वर्षी सत्ता आपलीच.
आपलीच.
धन्यवाद साहेब.
हो नमस्कार.
पुढच्या वर्षी सत्ता आपलीच.
हा ओके. अय नाम्या, चल खुशखबरी आहे.
गावाला.
साहेब चला बरं उठा.
हो चला चला चला.
असं नाही काही मस्त कोंबडं कापू आपण.
हो चला.
ए कोंबडा धरा निघाला मला आतमध्ये घर दाखवतो तुम्हाला.
आपल्या गावाला ग्राम स्वच्छतेचा पुरस्कार भेटला हो.